नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे सटाणा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पाच हजार तीनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार सातशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार चारशे सोळा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भुसावळ. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देवळा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार पाचशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार तीनशे एकतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पंधरा हजार सातशे वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोशी. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीनशे तेवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे दोन हजार चारशे शहाऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे चोवीस हजार सातशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे चोवीसशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.